महिलांसाठी गारमेंट क्लस्टर येणाऱ्या 3 महिन्यामध्ये उभं झालेलं असेल.
शहराचा विकास हेच आमचे ध्येय, भुयारी गटार योजना महत्त्वाकांक्षी प्रकल्प डॉ.सौ.अर्चना अडसड रोठे. नगर परिषद निवडणूक विरोधकांना धूळ चारत भुईसपाट करणाऱ्या डॉ.सौ.अर्चना अडसड रोठे यांनी आज नगराध्यक्ष पदाचा पदभार सांभाळला. यावेळी माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी दिलखुलास चर्चा करत प्रतिनिधींनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देत असताना सांगितले की वचननाम्यात सांगितल्याप्रमाणे कुठलाही जात, धर्म आणि पक्ष न पाळता शहराचा विकास हेच आमचे मुख्य ध्येय आहे. भुयारी गटार योजना हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असल्याचे यावेळी त्या म्हणाल्या. तसेच चंद्रभागा नदीचे सौंदर्यीकरण, या भागातील मागासलेपणा कसा दूर करता येईल यावर विशेष भर दिला जाईल. या भागातील अरुंद रस्ते हा महत्त्वाचा मुद्दा असल्याचे या अडचणींवर कशी मात करता येईल याकडे लक्ष दिले जाईल. महिला सक्षमीकरण आणि युवकांच्या विकासावर फोकस राहणार आहे. सीसीटीव्ही संदर्भात विचारलेल्या प्रश्नांवर बोलताना त्या म्हणाल्या की आमदार प्रतापदादा नगराध्यक्ष असताना यासाठीच्या सगळ्या तांत्रिक बाबी पूर्ण झाल्या आहेत आणि येणाऱ्या काळात शहरात सीसीटीव्ही कॅमेरे लागलेले दिसतील. शास्त्री चौक ते अंजन सिंगी रस्त्याबद्दल बोलताना त्या म्हणाल्या की त्या रस्त्याच्या कामाची सगळी प्रोसिजर पूर्ण झाली असून भुयारी गटार योजनेनंतर त्या रस्त्याच्या कामाला सुरुवात होईल. तत्पूर्वी लोकांना होणारा त्रास घेता प्राथमिक स्वरूपात रस्त्याची डागडुजी केली जाईल.
मी गत 32 वर्षापासून जे काम करत होती म्हणूनच जनतेने नगराध्यक्षपदी निवडून दिलं.
काय विजन राहील ताई धामणगाव रेल्वे शहराचं?
आधीपासून मी सांगत होती इलेक्शनमध्ये आम्ही रिंगणात उतरल्यापासून की आमचा विजन फक्त विकास आणि विकासच असेल. आजही माझ्या भाषणामध्ये मी बोलली की कुठली जात, पक्ष, धर्म न पाहता धामणगाव नगरातल्या प्रत्येक नागरिकाचा विकास हे आमचं ध्येय असेल.
आपण नगराध्यक्ष या पदावर आज बसले आहात. आपण आता शहरासाठी गेल्या येणाऱ्या 5 वर्षात अशा कोणता आराखडा आखलेला आहे शहराच्या विकासासाठी?
पूर्वी पण सांगितलं, आमच्या वचननाम्यामध्ये आम्ही तुम्हाला प्रत्येक गोष्टीची माहिती दिलेली आहे. तरी पुन्हा एकदा सांगते की भुयारी गटर योजना हा सर्वात महत्त्वाकांक्षी प्रकल्प असणार आहे. चंद्रभागा नदीचं खोलीकरण, सौंदर्यीकरण, त्या भागाचा एक जो मागासलेपणा दिसतो तो सुद्धा आपल्याला कमी करायचा आहे. सर्वांगीण विकास त्या भागाचा कसा होईल हे बघायचं आहे, कारण तो जुनी वस्ती असल्यामुळे तिथल्या अरुंद रस्ते आहेत, तिथे त्या पद्धतीच्या सोयी सवलती उपलब्ध करून देताना त्या सगळ्या गोष्टीचा प्रॉब्लेम होतो. तर त्या सगळ्या गोष्टींमधून कसा मार्ग काढून त्याला सुद्धा विकासाच्या दृष्टीने कसं पुढे नेता येईल तो सगळा आमचा एक अजेंडा राहणार आहे. आणि महिला सक्षमीकरण आणि युवकांवर हा आमचा फोकस असेल.
आपण शहरामध्ये
वचननाम्यामध्ये जेव्हा आमचे आदरणीय प्रतापदादा नगराध्यक्ष होते तेव्हा आम्ही वचननाम्यामध्ये ते दिलं होतं आणि ते पूर्णसुद्धा केलेलं आहे, टेंडर लागलेलं आहे. तर येणाऱ्या काळामध्ये लगेच आपल्याला कॅमेरे लागलेले दिसतील धामणगाव नगरात.
काही मुख्य रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे, काय सांगा?
त्या कामाची मंजुरी झाली आहे, टेंडर लागलेलं आहे. भुयारी गटर योजनेनंतर ते काम पण पूर्णत्वास जाईल. तत्पूर्वी एक प्रायोगिक, प्रयोग नाही, सॉरी, आपण त्याला म्हणू की प्राथमिक स्तरावर जी काही डागडुजी करून लोकांना जो त्रास होतोय तो त्रास आम्ही नक्की कमी करू.
महिलांसाठी काय पुढील पाऊल राहील?
महिलांसाठी गारमेंट क्लस्टर येणाऱ्या 3 महिन्यामध्ये उभं झालेलं असेल.